तुम्ही आज भेट घेतली, काय प्रकरण होतं आणि काय चर्चा झाली?
संभाजीनगर येथे काल जगदीश सुरभैये या व्यक्तीने आत्महत्या केलेली आहे. त्यांच्या आत्महत्येच्या सुसाईड नोटमध्ये स्पष्टपणे त्यांनी आरोप केलेला आहे की बदनापूरचे भाजपचे आमदार नारायण कुचे व त्यांचे भाऊ देवीदास कुचे यांच्या धमकीला आणि जाचाला, त्रासाला कंटाळून आत्महत्या केलेली आहे. या प्रकरणी मी माननीय पोलीस कमिशनर साहेबांची भेट घेतली. त्यांना निवेदन दिलेलं आहे की आपण तातडीने या सुसाईड नोटच्या आधारे आमदार नारायण कुचे व देवीदास कुचेवर गुन्हा दाखल करावा, त्यांना अटक करावी. त्या सुसाईड नोटमध्ये स्पष्ट लिहिलेलं आहे की त्यांनी त्यांच्या भवानी बँकेतून कर्ज घेतलं होतं, व्याजाची रक्कम ते भरत होते आणि नारायण कुचे आणि देवीदास कुचे त्यांना वारंवार पैसे भरण्यासाठी धमक्या देत होते. त्या धमक्याला घाबरून, त्या त्रासाला कंटाळून त्यांनी आत्महत्या केल्याची नोट, सुसाईड नोट त्यांनी लिहून ठेवलेली आहे. आज कमिशनर साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की निश्चितपणे त्यांनी बँकेतून जे कर्ज घेतलेलं आहे त्याची शहानिशा करून आम्ही नियमाप्रमाणे गुन्हा दाखल करू. परंतु आमची मागणी आहे की त्या सुसाईड नोटमध्ये स्पष्टपणे आमदार नारायण कुचेचा उल्लेख असल्यामुळे त्यांच्यावर तात्काळ गुन्हा दाखल करावा आणि त्यांना अटक करावी. खरं तर हे भारतीय जनता पार्टीच्या राज्यामध्ये सत्ताधारी आमदारच अशा प्रकारे खुलेआम लोकांना धमकावत आहेत, त्यांना कंटाळून लोक आत्महत्या करत आहेत. मागच्या काळात सुद्धा पोलीस स्टेशनमध्ये जाऊन भाजपच्या आमदारांनी गोळीबार केला होता. हे काय महाराष्ट्र काय आता बिहार झालेलं आहे का? कायदा व सुव्यवस्था राखण्याची जबाबदारी ही भारतीय जनता पार्टीचे गृहमंत्र्यांची आहे, परंतु त्यांच्याच पक्षाचे आमदार जर लोकांना धमकावत असेल, त्यांना आत्महत्याच प्रवृत्त करत असेल, तर या राज्याला आपण काय म्हणावं आज, असं सर्वसामान्य जनतेला प्रश्न निर्माण झालेला आहे. मी या माध्यमातून भारतीय जनता पार्टीच्या गृहमंत्र्यांना निवेदनद्वारे मागणी करतोय की त्यांनी तात्काळ आमदार नारायण कुचेवर गुन्हा दाखल करावा आणि त्यांना अटक करून दाखवावं आणि लोकांमध्ये हा विश्वास निर्माण करावा की हे खरोखर कायद्याचं राज्य आहे. मी संतोष सांबरे, माजी आमदार, बदनापूर विधानसभा मतदारसंघ, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष.